मुंबई काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आलं, रमेश चेन्निथला किंवा इतर नेते सांगतात की स्वबळावर जाण्याची भाषा करतात. एका बाजूला गेल्या अनेक निवडणुकांमध्ये वारंवार पराभव, तरी सुद्धा काँग्रेसचा इतका आत्मविश्वास आहे इथे की स्वबळावरची निवडणूक लढवायची.
मला असं वाटतं की त्यांनी स्वबळावर लढवली किंवा युतीत लढवली तरी काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. जोपर्यंत काँग्रेसचं शीर्षस्थ नेतृत्व हे भारताच्या मतदारांची नाडी समजत नाही, भारताच्या मतदारांची मानसिकता समजत नाही, जोपर्यंत जमिनीवर उतरून खऱ्या प्रश्नांवर ते राजकारण करत नाही, जोपर्यंत ते केवळ सोशल मीडियाचं हवेतलं राजकारण करतील, तोपर्यंत काँग्रेसला काही भवितव्य नाही.
सर, पुण्यातल्या मुंढवा प्रकरणामध्ये सर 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 शेवटचा प्रश्न.
देवेंद्र जी, जिस तरीके से बिहार चुनाव के बाद से।
पुण्यातल्या मुंढवा प्रकरणामध्ये जमीन गैरव्यवहार झाला होता आणि झी 24 तासनी समोर आणला होता. त्या प्रकरणात नोंदणी महानिरीक्षकांचा आज अहवाल सादर होतोय आणि अपेक्षा अशी व्यक्त केली जाते की जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल. तुम्ही काय सांगाल?
अहवाल याच्या आधी बोलणं योग्य नाही आहे. अहवाल आल्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरेल.